पुढचं सरकार आपलंच असेल असा विश्वास उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केलाय आणि पदाधिकाऱ्यांचा मेळावा पार पडतो. या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरेंनी हे विधान केलंय. ऑक्टोबरमध्ये निवडणूक लागली की हे पीक तरारून आलं पाहिजे असं सुद्धा उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. या संदर्भात अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी रिद्धेश हातीम आपल्यासोबत आहेत. रिद्धेश, पदाधिकाऱ्यांना आणखी काय संबोधित केलेलं आहे उद्धव ठाकरेंनी? विश्वास तर व्यक्त केलेलाच आहे.
नक्कीच आपण पाहिलं तर एक महत्त्वपूर्ण मेळावा आज बांद्रातील रंगशारदा येथे पार पडला. उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या सर्व कार्यकर्ता व जे माजी नगरसेवक होते, सर्वांना त्याचे एक मार्गदर्शन केलं. या भाषण करताना त्यांनी अनेक महत्त्वपूर्ण मुद्दे त्यांनी मांडले. महत्त्वाचं म्हणजे आपण जर मुद्दे जर पाहिले तर जे उद्धव ठाकरे लोकसभा निवडणुकीनंतर जे सुट्टीवरती गेले होते त्या संदर्भात त्यांनी माफी देखील मागितली आणि सर्वांना देखील सांगितलं की पुढील 4 महिने आता कोणाला सुट्टी नाही, मी सुद्धा लोकांमध्ये जाऊन ही सर्व जी विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सर्व जी कामं आहे ती करणार आहे. त्याचबरोबर लोकसभेमध्ये असं देखील उद्धव ठाकरेंकडून सांगण्यात आलं की पैशांचा दबदबा पडला होता, आता देखील पडणार आहे. मात्र या गोष्टी कुठल्याच गोष्टी दबावात न आता जे संघटनेसाठी काम करत राहावा असं देखील उद्धव ठाकरेंनी त्यांच्या भाषणामध्ये म्हटलं आहे. त्याचबरोबर पाहिलं तर जे पदवीधर जे निवडणुका असणार आहे, जे कोकण पदवीधर असेल, शिक्षण पदवीधर असेल, सर्व जे निवडणूक असेल ते देखील पार पडणार आहे. आणि त्या अनुषंगाने देखील जे कार्यकर्त्यांना काम करण्याचा आदेश दिला आहे की अनेक जर तुमच्यावरती दबाव टाकला जाईल, मात्र कुठल्याच दबावाला बळी न पडता संघटनेसाठी काम करत राहा. त्याचबरोबर आपण पाहिलं तर 4 महिन्यानंतर जे विधानसभेची निवडणुका येणार आहे त्या निवडणुकीसाठी आतापासून तुम्ही काम आहे ती करायला सुरू करा.
हो, बरोबर.
कारण आपण पाहिलं.
आणि आज पार्श्वभूमीवर त्यांनी हा विश्वास व्यक्त केलेला आहे की पुढचं सरकार आपलंच असेल असा दावा सुद्धा त्यांनी केलेला आहे, पदाधिकाऱ्यांना संबोधित केलेला आहे. रिद्धेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.